सो हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसांना नाही, महिन्यापासून ब्लॉग पडले नाही, पण आता ब्लॉग पडतोय. उद्या आमची जत्रा, आज सगळी सजावट चालू होती, तुम्हाला दाखवतो सगळी. नाही इकडं आमच्या ताईस सगळ्या रेडी, कामकाज नुसतं काम काम काम. आता काठीजवळ चाललोय, तिथे काठी सजवताना तिथे चाललोय. सगळी इथं पब्लिक काठी सजवचं काम चालू आहे डेंजरमध्ये, पण यावेळी पब्लिक कमी आहे. हे बघा, भंडारा वन साइड. ए कलिंगर, ए कलिंगर, नुसतं कलिंगर, हे बघ, नुसतं कलिंगर. हे बघ, इकडं कलिंगर. हा भंडारा.
नाना बरं.
बोल काहीतरी.
दरवर्षीप्रमाणे आमच्या काठीला आम्ही भंडाऱ्याचं हे करतो होतो. आता भंडारा भरताना बघ.
बोल बोल, गुतू दे, बोल.
नाना बोल. भगत आमचे, आमचे भगत.
सालाबादप्रमाणे यावर्षी पण 100 किलो भंडारा आमच्या काठीला आहे आणि पालखीला 100 किलोपेक्षा पण जास्त आहे आणि जल्लोष आहे, सर्वांनी या.
बस.
ती आता पिवला घ्यायचं.
नाही किती.
सगळं वन साइड काम चालू आहे. फुल सपोर्ट कुणाल शेडगे आणि भावेश शेडगे पालखी घेऊन आल्यात. ए कलिंगड कसं आहे, लाल आहे का? सेम बोल, सेम एकदा, सेम परत सेम. सो गाईस, उंदीर आलेला आहे फायनली, फायनली, फायनली काठीजवळ उंदीर आलेला आहे. बघू शकता, उंदीर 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 उंदीर.
हे रायगड जिल्ह्याच्या पनवेल तालुक्यात, रायगड जिल्ह्याच्या पनवेल तालुक्यात. ये माघ महिन्याच्या पौर्णिमेला यात्रा भरते अजुली गावाला. माघ महिन्याच्या पौर्णिमेला यात्रा भरते अजुली गावाला.
सो फायनली सकाळ झालेली आहे आमची. मी चष्मा यासाठी लावले.
सकाळ म्हणजे वाजलं बघा किती.
किती वाजलेत? 11. 11ला सकाळ झाले. बाकी काय नाही, आता झाले आम्ही काठीजवळ. बघू आता कशी काय मजा असते, कशी काय नाही ते. इकडं बैल वगैरे आणल्यात वन साईड आणि काठी बघा. गाईज, आता चालले परत घरी, कारण की आता काठी निघल आमची. नारळ वगैरे आणतो, 5 नारळ न्यायला लागतात वरती. बघू आता आपला घेतलं, चाललो आता.
मानधन प्राप्त झालं त्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. ग्रामस्थ मंडळ अजून त्यांचं धन्यवाद.
चांगली मदत ग्रामस्थ मंडळ अजिवली याला वेळोवेळी सहकार्य करत प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या आवर्जून उपस्थित असते. आमचे सर्वांचे लाडके सरपंच दिनेशजी सिसवे यांचे वडील सन्माननीय बाबारामजी सिसवे यांच्या माध्यमातून पालखी सेवेसाठी 25,000 रुपयाची रोख रक्कम आम्हाला देणगी स्वरूपात प्राप्त झाली. त्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय संतोषजी गायकर यांच्याकडून पालखी सेवेसाठी ग्रामस्थ मंडळ त्यांचा नक्कीच आभार आम्ही व्यक्त करतो. सन्माननीय जितेंद्र सिसवे, विद्यमान सरपंच गुरुग्राम पंचायत.
फायनली आता काठी निघलेले, फायनली बघा. सो फायनली आता काठी निघलेली आहे ना. आमच्या पोरा इकडे सगळा घेऊन ठेवलाय. काय काय बोलतो ना, नाही विसरलो मी.
काय सांगणार?
काय, अरे काय काय बोलतो?
मिठाई, मिठाई.
मिठाई, मिठाई, मिठाई वगैरे घेतले. काय बोलतो? 100%. आमचा भगत, आमचा भगत आहे बघ. आता काठी आले हायवे परत आहे बघा. हायवे पूर्ण आता जाम होणार, कारण की पब्लिक लय आमची. काय बेकार. आता सगळं सीन बघा तुम्ही, आमच्या देवळावर कशी काठी नेतात, कशी नाही ते.
आई भंडाऱ्यान पिवला करून टाकला, पिवला अक्षरशः एवढा पिवला गेला ना, डोल्याला गेला, एवढा पिवला गेला ना. आता आलो गावदेवी मंदिराजवळ, इथं प्रदक्षिणा घालतील काठीची. हे केतन दादा आपले सपोर्टर्स. फायनली काठी आलेले आहे ना, गावदेवी मंदिराला प्रदक्षिणा घालतील. आता प्रदक्षिणा घालतात मंदिराला. हा, कुठं कुठे? तर पहिल्या पायरीवर काठी थांबवतील. हे बघा, काठी सध्या माग आहे, पण इथं पहिल्या पायरीवर थांबवतील. फायनली आता पहिल्या पायरीवरून निघले आहोत. तर चालत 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 चालले आमचे संकेत दादा, सर्व सर्व आमचे. बाकी काय नाही, दम लागतोय पण काय करायचं. 750 पायऱ्या किती नक्की आहे? 750च का? आज दुसऱ्या पायरी जवळ आलेलो आहोत आपण. मेन दुसरी पायरी असते ना, तिथे आलोय. आता सर्व बघत येतील आणि इथे बसतील आणि काठी उभी करतील. तिसऱ्या पायरीच्या इथं आलोत आपण. बुवा, या पायऱ्यांचा विशेष सांग ना काय.
पायऱ्यांचा विषय ज्यावेळी पहिल्यांदा वाट चालू होती, सर्व गावाच्या मिळून आपण हे पायऱ्यांचं नियोजन केलेलं. तसं जेजुरीला 9 लक्ष पायरी आहेत, तशा आपल्या पण घराला 9 लक्ष पायरी व्हावी आणि सर्व गाव ग्रामस्थांची इच्छा होती.
फायनली आता आम्ही मंदिराजवळ आलो. ते बघा, इकडे वरती मंदिर आहे आणि फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे, फुल मजा येते. शेखर दादा, खूप चांगले काम, झेंडा पंच डायर आहे. Highway break member, highway break member, यास. पमताई दमली व पमताई दमली. आता मी इथे देवलाच्या वरती आले, कारण की प्रॉपर शूट घ्यायला भेटेल आहे. बघा, पालखीचा प्रॉपर शूट भेटतं आपल्याला, काठीचा सॉरी. आता प्रदक्षिणा मारतील इथे मंदिराला. प्रॉपर दाखवतो मला प्रॉपर. मंदिर फुल लाईट वगैरे लावल्यात, भोंगे वगैरे फुल जोरा.
ओम त्रिशूलहस्ताय नमः. ओम त्रिपुरारय नमः. ओम सदाशिवाय नमः.
फुल शूटिंग, फुल शूटिंग.
मिठाई लागली डोक्यावर.
मार मार मार, आता मार, आता मार. टिपता आम्हाला, टिपता हे बघ.
आणि संतोषजी गावकर यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 2000
मीडियावाले पण आलेत आपल्या इथे, मीडियावाले. आपल्या जत्रेबद्दल काय सांगशील तू?
जत्रेबद्दल सांगायचं एवढंच आहे, माघ महिने म्हणजे मराठी महिना असतात ना, त्या मराठी महिन्यातल्या माघ महिन्याच्या पौर्णिमेला ही जत्रा असते. तिथीप्रमाणे असते. कुठलाही वार असो, काही असो, आमची जत्रा साजरी केली जाते दरवर्षीप्रमाणे. मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात आमच्या या मंदिरात येतात, जत्रेत येतात आणि दरवर्षीप्रमाणे एवढीच पब्लिक असते तेवढी आज आपण बघितली. काठीच्या जी मानाची काठी असते आमच्या अजीवली गावाची, ती दरवर्षी निघते या पौर्णिमेला.
बोल परत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विसरू नका करायला.
काय आता चाललो खाली, घरी जातो, कपडे वगैरे चेंज करू, आंघोळ इंघोळ धुवू मस्त. नंतर काय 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 काय?
गाईज, मेन गोष्ट तर ही आहे, आम्हाला भैयूनी गिफ्ट केलेली गोष्ट ती तुम्हाला सांगितलीच नाही. शर्ट 2,500 शर्ट आहे, चार शर्ट घेतलं बाईंनी. एक मला, एक पण्याला, एक तेजाला आणि एक स्वतःला.
खरी गोष्ट आहे. मी नंतर नंतर सेम
चार शर्ट. नंतर हे घातले दिसतील तुम्हाला सेम आहेत का नाही.
2,500-2,500 रुपयाचे शर्ट घातले आणि ते पण भैयूने गिफ्ट केलेले आहेत, भैयूने गिफ्ट केलेले आहेत आम्हाला.
थाप मारली. शाप ताप मारले. शाप ताप मारले.
नाही, ताप नाही. लेबल दाखवू का तुला?
लेबल
लेबल का लेबल?
हा.
मी घरी काढून ठेवलाय.
माझ्या शर्टाचा लेबल दाखवतो.
फोटो काढून ब्लॉग मध्ये येऊन दाखवतो.
हे भैयू, thank you shirt gift दिल्याबद्दल.
दादा, आता लाल कलर.
हा बंधू हो, आमचा बंधू इकडे आहे. आमचा चार मधला मेंबर नव्हता तरी पण शर्ट सेम सेम
ए चल घ्याचे. बघ शर्ट, बघा शर्ट, शर्ट. सेम बघा, सेम शर्ट. दिवस झाला. ए आम्ही दिवसभर घालणार नाही ना तू?
सेम सेम. पिसाळलाय, पिसाळलाय गडी, पिसाळलाय गडी, पिसाळलाय, कटकटी झाल्या.
बघ बघ लाल.
हो गाईज, मला माहिती आहे माझा मोबाईल बोललो यांचे फोटो असणारच. 101 फोटो काढले, 101 तरी मन नाही वर त्यांचा आहे बघा, डेंजर आहे. <laughs> आईच मी झाला तर रेडी बघा, फुल शूज बीच शर्ट. ताई आमची चिडलेले, ताईचे फोटो नाही काढले म्हणून. <laughs>
तुझे ते आयफोनची पिन दे ना.
काय?
आयफोनची पिन.
आयफोनची पिन मी घेऊन चालले, फोटो नाही काढले म्हणून ही पिसाळले माझ्यावर नुसती. मी चाललेलो, मला रिटर्न बोलून घेतला परत. काही आमचा फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. बघ पोझिंग चालू झालं लगेच. सट्टा गेलते का?
नाही, मी बघायला आले.
बघायला आलं. काय घेताव, काय घेताव, काय घेताव?
चमकाले बस होते.
मेरा नाम शंकर.
नाही, वरती मुंडी नाही देत. यो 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 यो.
सापाई पण घेतात भाई, वाट लावली फुले. खरंच कुठला पेंग्विन आहे हो?
तो एकटा पिंगविंग गेलता बघ, तो बर्फातनं चाललो तो भेटला
हा
अरे लोणावळ्याचा माकड.
आता वास्तव आहे. लोणावळा, लोणावळा कॉलेज, लोणावळा.
पाच आहे का?
माकडा रे असं खालीवर देते, खालीवर देते. ब्लॉग मध्ये घे.
खंडोबा खेळायला आलो आम्ही.
खाली मग ठेव तुला.
सट्ट्यांचा पैसे हारलो, पण आता गेला आमचं. कसा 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 इकडे हे सगळं पाल काय होता सांगते काय.
झिरो तरी टाकायचा आता. 18च्या काय ते काय घेऊन.
इकडे हे सगळं पाळणं वगैरे आहे, पाळणं चालू आल्यात एकदम मध्ये सगळं बारीक बारीक पोरांचं रास आहे. पाच होडी कोणची आपली का? बसव मग आम्हाला. हा पैसे किती किती? ए भेंड्यावर अट्टा दे, भेंड्यावर अट्टा दे, भेंड्यावर अट्टा दे, दे भेंड्यावर अट्टा दे.
ए व्हिडिओ चालू आहे.
इथं का हा, आता कसा बस.
ओम साईराम.
तेजा पालण्यावाला, तेजा पालण्यावाला भाई डेंजर ती मजा आहे. काय आला
ए भैयू नको भैयू.
देवराज? ए पाळण्यात फुकाट बसून कसं वाटतंय
गोलाय तर
तुला? कसं वाटतंय पाळण्यात फुकाट बसून?
काय बोलायचं, काय बोलला?
काय आला, काय आला?
अरे पैसे घे, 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 नको, नको, नाही. घेतलं ना रे.
हे आमचे सर्वे सर्व सर्व आळशू आणि अंशू, त्यांचे मित्र परिवार सगळे.
भावाला आपल्या सपोर्ट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब फुल होऊ दे. मामा, एक फोटो काढतो. ढकल, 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 पुढे जाईल तो. ढकल, पुढे जाईल, पुढे.
बाईचा नाद ना, नाद नाही बाईचा.
ढकल, पुढे जाईल, ढकल, पुढे जाईल.
दुकानं बघा, आमचं स्टॉप परत आलं, स्टॉप परत आहे बघा. सो आता जत्रत आलो घरी ना, यांचं हिचं खेळवा काय चाललंय, मासं पकडते मासं. हे बघ, पाण्यात टपान मासं टाकलं ना, मासं पकडते. मग बाकी आता घरान घेऊन आत्या आणि सोनू. बाबा यो पसारा मांडलाय का काय मांडलाय घरान? इकडे बाबू आहे. काय जत्रा आहे का? अच्छा, बघ, फुल पसारा, नुसता पसारा. सो कपडे चेंज केलेत मी, कारण हे दीदीच्या पोरीने पूर्ण चहा वल्ला त्याच्यावर. आता चेंज केलं, मागाशी होतं तेच घेतलं. आता हे घालून बाजारात जाऊ परत. काय बोलशील आपल्या जत्रेबद्दल?
जत्रा इथपर्यंत आली ना यावर्षी, पण या गोष्टीचं मला वाईट वाटतंय. ती गेली जत्रा कॉलनीपर्यंत, पण इथपर्यंत जत्रा आली ना. या गोष्टीचं मला वाईट वाटतंय यावर्षी.
म्हणजे तुला बोलायचा विषय काय आहे?
जत्रा कॉलनीवाल्यांची तर नाही ना होत चालली.
हा, असं असते. पूर्ण गावात तो होत चालला आपला.
काय बोलणार आता गावातली पोरं, पण तू स्वतः तिथं कॉलनी बसायला जातो तर बोलणार काय पुढे?
मी कॉलनीत बसतो, मी
रात्रभर कॉलनीत जातो बसायला, रात्रभर.
काय संबंध?
काय बोलणार याला?
आता इकडे पालखी पण सजवलेली आहे खंडोबा देवाची. रात्री जल्लोष बघायला भेटेलच तुम्हाला, हे बघा. आणि सर्व मांडा वगैरे घातला इथे.
Big fan, big fan, big fan, big fan, big.
आलो आम्ही आकाश पाळण्यात, ब्रेक डान्स बंद आहे. विराज भाई मला नेतोय, विराज नेतोय ना? गाईज, मी घेतलं तिकीट. मस्त आता यांना सगळ्यांना बसवतोय मी पाळण्यात. वाटलं एवढी तिकीट आहे. सो फायनली आता पाळण्यात बसलो विराज भाई आणि मी. बाकीची मंडळी आमची बसते अजून. आणि आमचा वरणा व्ह्यू बघा जत्रेचा.
अजून वरती जा, वरती. हे कडक नाही व्हायचं ना? भारी येते पण भारी येते.
दिसा नाही, हा, आता दिसतोय. ए, विजया, विजया, ए.
18 वर्षाचं झाले आणि याच्या बसल्यान तेव्हा आता 20 लग्नाचं वय झालं यांचं. आणि आता बसल्या.
गाईज, आता आम्ही चाललोय ब्रेक डान्स मध्ये. देवराज भाई सुद्धा रेडी. बघू, जाऊ आता मस्त ब्रेक डान्स मध्ये. Bye bye.
लग्न जमलंय.
सो गाईज, आता आम्ही चाललो परत आकाश पाळण्यात चाललो. चार्जिंग खतम झालं आमचं. सो गाईज, आता आम्ही परत आकाश पाळण्यात चाललो. आता आमचे दोस्त आहेत चार भाई लोक. एक भाई बसलाय वरती, त्यांनी गद्दारी केली आमच्यासोबत, पण काय टेन्शन नाही. आता आम्ही तिघांना आलो, तिघांना एका बसून माझ्या भाईला मारू, मारणार मारू.
फायनली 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 आकाश पाळण्यात बसला. भैयन बी इकडे राज आहे, बाकीचे आहेत आमचे सगळे पाळण्यामध्ये आहेत. वाट लावून टाकू, नंतर ब्रेक डान्स मध्ये जाऊ. वाट लावून टाकू सगळे, वाट लावून टाकू. हे काय बोलतोय तू, काय बोलतोय?
यांनी आहे ना काही, यांनी गद्दारी केली, त्या पोरी सोबत बसला.
बोल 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 बोल.
त्या आकाश पाळण्यामध्ये तिघ जण गेलतो पहिला, मी, भैयो आणि पण्या. हा, म्हणून एक कमी म्हणून तेजाला बोलवला. नंतर गेला कोण, ह्यो एक पोरी सोबत गेला.
सरासर बात आहे, सरासर बात आहे, डायरेक्ट बात आहे.
व्हिडिओ आहे.
डायरेक्ट बात आहे, डायरेक्ट बात. मी लिहून देतो, मी कुठल्या पोरीसोबत जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, शक्यच नाही, मी जाऊ शकत नाही.
थांब, याला मग विचार, ही गद्दारी नाही? गद्दारी केली. तिघा जण गेलतो पहिले पाळण्या मसाला, यो, मी आणि तो गेलो. एक कमी होतो म्हणून याला बोलवला, यो बाई पोरी सोबत गेला.
शक्यच नाही. हे सगळं आमचंच आहे, हे सगळं आमचंच आहे, हे सगळं आमचंच आहे. ते काय पण चढवतील, ब्लॉग चालू म्हणून काय पण चढवतील, हे काय पण चढवतील आता. गाईज, आता बाजारा वगैरे फिरून झाला आमचा, आता पालखी निघाल आमची. आता भजन चालू आहे, तो भजन दाखवतो तुम्हाला. भजन बघा, भजन एन्जॉय करा आमचा. बँजो वगैरे पण चढ आलेले आहेत आमच्या इथे. बघा, बँजो वगैरे फुल आलेले आहेत इथं. फायर क्रॅकर्स वगैरे हे काय काय मला माहिती नाही, ते पण आलेले आहेत.
फुल क्राऊड आहे फुल. एवढा जल्लोष चालू आहे ना, एवढा बेकार जल्लोष चालू आहे, बेकार. हे बघा, ही फुल क्राऊड, एक नंबर क्राऊड, एक नंबर.
Video video.
हे बघा, कोणतरी कोट्या रोटीवर येतो, कोट्या. फुल पब्लिक, फुल क्राऊड. बघ.
ए, नाचा नाचा नाचा. गाईज, इथं शर्ट वगैरे सगळं फाडला नाही हो, माझा पण फाडलाय, दाखवू नाही शकत मी कसा फाडलाय तो. आणि हे बघा, इकडं पण फाडाफाडी चालू आहे बघा. याचा पण फाडलाय, याचा पण फाडलाय, आता याचा फाडायचा.
त्या पाडू नका पण रिश्ता जोडा.
रिश्ता तोडा, रिश्ता तोडा, शर्ट वाढ नका.
ब्लॉग फिक्स आता तुझा.
भाई, आता आमची जत्रा इतर खपली सगळी. बाकी काहीच विषय नाही, माझा शर्ट फाडलाय, मी काय बोलत नाही. आता करतो ब्लॉग एंड. बाय बाय, टाटा. लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. बाय बाय, टाटा.